नमस्कार, Campus Katta डॉट कॉममध्ये आपलं स्वागत आहे. शैक्षणिक क्षेत्रातील घडामोडी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. नुकतंच राज्याचे राज्यपाल तथा विद्यापीठांचे कुलपती bhagatsing koshari या यांनी मुंबईतील rajbhavan येथे सार्वजनिक विद्यापीठ तसेच अमेरिकेतील विद्यापीठातील शैक्षणिक सहकार्य वाढवण्याच्या दृष्टीने एक उच्चस्तरीय शिक्षण परिषदेचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडाचे विद्यापीठाचे कुलगुरू dr pramod yeole यांचा सहभाग होता. यावेळी डॉक्टर येवले यांनी सूचना केल्या की जे जागतिक पातळीवर अभ्यास जे आहे तर ते भारताच्या अभ्यासक्रमनुसार अपडेट होणं गरजेचं आहे आणि त्यामुळे जागतिक पातळीवरील अभ्यासक्रमाची आणि स्थानिक देशातील अभ्यासक्रमाची एक मिळती जुळती शृंखला या माध्यमातून तयार होईल असा या माध्यमातून अंदाज वर्तवण्यात येत आहे. जे कुलपती आहेत यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. या परिषदेला तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, अमेरिकेतील मुंबईतील वाणिज्य दूत माईक हँकी तसेच अमेरिकेच्या विविध विद्यापीठाचे प्रमुख व राज्यातील सर्व विद्यापीठाचे कुलगुरू यांनी या, या परिषदेला हजेरी लावलेली होती. विद्यापीठ बा देशात राज्यातील व अमेरिकेतील विद्यापीठ यांची शैक्षणिक देवाणघेवाण, परस्पर सहकार्य याविषयी यावर चर्चा करण्यात आली. अनेक नामवंत तज्ज्ञांसह विविध मंडळी यावेळी या परिषदेला उपस्थित होती. तरी या परिषदेमध्ये dr pramod yeole यांनी जे मागणी जे काही सूचना केली आहे यावर या परिषदेत काय निर्णय होतो हे एक आपल्याला पाहावयास मिळेल आणि विद्यापीठाचा जो दर्जा आहे तोही या परिषदेच्या माध्यमातून काय सुधारण्यास काय मदत होऊ शकते का, त्याचबरोबर जे अमेरिकेतील शिष्टमंडळ आहे त्यांची जी इच्छा आहे राज्यातील विविध विद्यापीठांमध्ये उच्च शिक्षण संस्थांमध्ये सहकार्याची, तर त्याबाबत महाराष्ट्रातील आणि विशेष करून आपल्या मराठवाड्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला काय संधी मिळते का हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.